नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, चंदन पिशवी घेऊन कुठेतरी चाललेला असतो. तेवढ्यातच पाना गँग त्याला अडवते आणि बोलते, चंदन अरे कुठे चाललायस? तेव्हा चंदन बोलतो, मी एक काम करायला चाललोय जे फार भयंकर आणि रिस्की आहे. तेव्हा पाना गँग बोलते, तू दिव्यताईला काही करायला तर नाही ना चाललेला? तेव्हा चंदन बोलतो, ए भाई लोक, तुमच्या जिभेला काही हाड आहे की नाही? माझं दिव्यावर खूप प्रेम आहे, मी तिच्या बाबतीत काही चुकीचं करणार नाही. तेव्हा पाना गँग बोलते, मग काय करायला चाललायस? काही चुकीचं काम वगैरे तर करायला चालला नाहीयेस ना? तेव्हा चंदन बोलतो, नाही नाही, ते काम चुकीचं नाहीये, उलट ते काम खूप चांगलं आहे आणि हे काम जर फत्ते झालं तर सगळ्यांचं सगळं चांगलं होणार आहे. सो प्लीज मला कुणीही थांबू नका, चला बाय, असं म्हणत असतो तिकडून निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते आणि बरोबर तिथे हा चंदन येतो वेटर म्हणून. त्याला पाहून सुहासला डाऊट येतो. तो विचार करतो, या माणसाला कुठेतरी पाहिलंय पण नेमकं कुठं पाहिलंय हे आठवत नाहीये. तो त्याला थांबवतो आणि बोलतो, ए मला तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, मला एक सांग तुझं नाव काय? तेव्हा चंदन बोलतो, ताराचंद. सुहास बोलतो, ताराचंद, मग तुझी पगडी कुठे आहे? तेव्हा चंदन बोलतो, सॉरी सॉरी, ते जरा चुकून ताराचंद बोललो, माझं नाव चंद्रकांत आहे. तेव्हा सुहास बोलतो, बरोबर ठीक आहे, चल कामाला लाग, असं म्हणत असतो चंदनला कामाला झुमतो. इकडे आपण पाहतो तर काय, भाऊ आणि लक्ष्मण पाहुण्यांशी बोलत असतात, त्यांच्याशी हसत खेळत असतात. ते पाहून सीताईला खूप आनंद होतो. ती बोलते, कीर्ती अगं बघ ना, हे आणि भाऊजी पाहुण्यांशी किती छान बोलतायत, सगळ्या कार्यक्रमामध्ये मिसळतायत, छान वाटतंय आणि आता सगळं चांगलंच होणार. तेव्हा कीर्ती बोलते, हो नाही, आता सगळं चांगलं होणार, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. बरं कीर्ती, ते सगळं जाऊ दे, आता थोड्याच वेळात हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तू एक काम कर, आंब्याच्या पानांची ढाळं घेऊन ये जा, पटकन जा. कीर्ती जाणार तेवढं तर समोरून हा चंदन येतो आणि दोघांची चांगलीच अशी धडक होते. कीर्तीला असं वाटतं की याला कुठेतरी बघितलंय. ती बोलते, ए वेटर थांब जरा, मागे वळ. चंदनची तर अशी काही टरकलेली असते. तो बोलतो, झालं आता खेळ संपला. पण तेवढ्यातच तिथे आशू येतो आणि बोलतो, ताई मी रेडी झालोय हळदीसाठी, कसा दिसतोय मी, बरा दिसतोय ना? तेव्हा कीर्ती बोलते, अरे खूप छान, खूप छान दिसतोयस आणि हळदीच्या आधीच तुझ्या चेहऱ्यावरती किती छान ग्लो आलाय, चल बरं, असं म्हणतच ती त्याचा हात पकडते आणि त्याला स्टेजवरती घेऊन जाते आणि चंदनचा नाच सोडून टाकते. चंदन सुद्धा या संधीचा चांगलाच फायदा उचलतो आणि तिकडून सटकतो. तो सरळ आता कीर्तीच्या खोलीत येतो, तिचं कपाट उघडतो आणि कपाट उघडून त्यामध्ये पुरावे शोधण्याचा प्रयत्न करू लागतो. पण तेवढ्यातच त्याला कोणाच्या तरी येण्याचा आवाज येतो, त्यामुळे तो लगेच साईडला लपून बसतो. खरं तर कीर्ती तिच्या खोलीत आलेली असते कपाटातून पैसे घेण्यासाठी. ती आता कपाटातून पैसे घेते, कपाट बंद करते आणि तिकडून निघून जाऊ लागते. पण तेवढ्यातच तिला चाहूल लागते की रूममध्ये कोणीतरी आहे, कोणीतरी रूममध्ये लपून बसलंय आणि बरोबर चंदन सुद्धा तिथेच असतो. तो पडद्याच्या मागे लपून बसलेला असतो. कीर्ती आता दबक्या पावलाने त्याच्या दिशेने येऊ लागते. ती आता पडदा उघडून बघणार तेवढ्यातच तिला सुहास हाक मारतो, किट्टू डार्लिंग लवकर खाली ये. त्यामुळे कीर्ती काय पडदा उघडत नाही आणि खाली निघून जाते. तेव्हा चंदन सुटकेचा श्वास घेतो आणि बोलतो, नशीब वाचलो, अगदी थोडक्यात वाचलो, ते पण एकदा नाही तीनदा. इकडे आता हॉलमध्ये नेहाची आई आलेली असते. ती सीताईला घट्टाशी मिठी मारते. कीर्ती तिचं स्वागत करते आणि बोलते, सुजाता काकू अगं नेहा कुठे आहे? तेव्हा सुजाता बोलते, काय नेहा अजून आली नाही? नाही म्हणजे ती तर केव्हाची निघाली आहे, माझ्या आधीच निघाली आहे, एव्हाना आतापर्यंत यायला पाहिजे होती. तेव्हा संपदा बोलते, ती नक्की येणार आहे ना? तेव्हा सीताई बोलते, संपदा बास, आता फालतूपणा करायचा नाही, मी आता अजिबात तुझा फालतूपणा खपवून घेणार नाही. आणि हो, नेहा येणार आहे, शंभर टक्के ती येणार आहे, आपण तिची वाट बघूया, मला खात्री आहे नेहा शंभर टक्के येईल. आणि तेवढ्यातच तिथे नेहाची एंट्री होते. सीताई तिला पाहते आणि बोलते, नेहा अगं किती उशीर, आम्ही केव्हाची तुझी वाट बघतोय, आशूच्या शेजारी जाऊन बस, उगाच मुहूर्त नको टळायला. तेव्हा नेहा आशूच्या शेजारी जाऊन बसते आणि तेवढ्यातच तिथे मांजाची एंट्री होते. मांजाला बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. कीर्ती टोमणा मारते आणि बोलते, अरे वा मांजा तू आलास, पण बाई बरं झालं तू आलास, नाहीतर आम्हाला तर असं वाटलं होतं की दुखवटा साजरा करत एखाद्या बिअर बारमध्ये पडला असशील. तेव्हा आशू बोलतो, ताई प्लीज अगं त्याला टोमणा मारू नकोस, आता तो आलाय ना त्याला एन्जॉय करू दे. तेव्हा आता घरातली सगळी महिला मंडळी आशू आणि नेहाला हळद लावू लागते. सगळ्या बायकांचं झाल्यानंतर पुरुष मंडळी सुद्धा त्या दोघांना हळद लावू लागते. सुरुवातीला भाऊ, त्यानंतर लक्ष्मण, सुहास सगळेच त्या दोघांना हळद लावतात. भाऊ इतके खुश दिसत असतात की काही सांगायलाच नको. पण भाऊ इतक्या आनंदाने सहभागी का होत आहेत ना तेच मला काही कळत नाहीये. असो असो पुढे आपण पाहतो तर काय सगळ्यांची हळद वगैरे लावून झालेली असते. त्यामुळे सगळेच आता हळद वगैरे एकमेकांना लावू लागतात, एकमेकांना रंगू लागतात, हळद खेळू लागतात. आणि तेवढ्यातच कीर्तीचं मांजाकडे लक्ष जातं. ती बोलते, मांजा अरे आशू तुझा मित्र आहे, जाऊन त्याला हळद लाव. अरे तुला सोडून सगळ्यांनी त्याला हळद लावली, जा बरं पटकन, तो तुझा बेस्ट फ्रेंड आहे ना, जाऊन त्याला हळद लाव. मांजा ठीक आहे बोलतो आणि स्टेजवरती जातो आणि बोलतो, मी काय त्याला नॉर्मल पद्धतीने हळद लावणार नाहीये, माझी स्टाईल ना जरा हटके आहे. तेव्हा आशू बोलतो, मांजा पण तुझी अशी कोणती हटके पद्धत आहे? तेव्हा मांजा बोलतो, हो हो सांगतो. असं म्हणतच तो खिशातून मोरपीस काढतो आणि बोलतो, आता या मोरपिसाने मी तुला हळद लावणार आहे. तेव्हा आशू बोलतो, बरं ठीक आहे, मोरपिसाने तर मोरपिसाने लाव, तुला जशी हवी आहे तशी हळद लाव, तू आलास ना हेच माझ्यासाठी खूप आहे, जास्त महत्वाचं आहे. तेव्हा आता मांजा त्याच्या चेहऱ्यावरून मोरपीस फिरवू लागतो आणि मोरपीस फिरवताच आशूला शिवाची आठवण येते, कारण शिवानी सुद्धा एकदाच असंच त्याच्या चेहऱ्यावरून मोरपीस फिरवलेला असतो. मांजा बोलतो, आशू काय झालं, असं का दचकलास, कोणाची आठवण आली का? तेव्हा आशू बोलतो, अच्छा आत्ता माझ्या लक्षात आलं, हे सगळं तू मुद्दाम करतोयस ना? हे बघ मांजा, मला इथे माझा मित्र हवाय, शिवाचा मित्र नकोय.
आणि तुला जर हे सगळं असं करायचं असेल, तिचा मित्र म्हणून वावरायचं असेल ना, तर तू इथे नाही थांबलास ना तरी देखील चालेल, तू इकडून निघून जा. आणि हे सगळं ऐकून मांजासुद्धा दुखावला जातो. तो सरळ स्टेजच्या खाली उतरतो, खिशातून रुमाल काढतो आणि चेहऱ्यावरची सगळी हळद पुसून काढतो आणि तिकडून निघून जातो. तेव्हा कीर्ती बोलते, त्या मांजाला जायचंय ना जाऊ दे, आपल्याला काही एक फरक पडत नाही. आता आशूला तर हळद लावून झालीये, आता आशूची उष्टी हळद आपण नेहाला लावूया असं म्हणत असते. आता सगळेच नेहाला हळद लावू लागतात. इकडे आता शिवा गॅरेजवरती बसलेली असते आणि रडकी गाणी ऐकत असते. तेवढ्यातच तिथे मांजा येतो आणि बोलतो, शिवा अगं तू इथे बसलीयस, तिकडे आशूला हळद लागली सुद्धा. तेव्हा शिवा बोलते, मांजा तू तिकडे जाऊन आलास का? तेव्हा मांजा बोलतो, हो मी त्याला हळद लावली, तेही मोरपिसाने. आणि तुला माहितीये का काय घडलं? मी त्याला हळद लावल्यावर लगेच त्याला तुझी आठवण झाली. तुला आठवतंय ना एकदा तू मोरपिसाने त्याला औषध लावलं होतंस, तीच आठवण झाली. आणि त्यानंतर मला त्याने तिकडून हाकलवून लावलं. हे ऐकून शिवा मात्र जोरजोरात हसू लागते. मांजा बोलतो, शिवा अगं हसतीयस काय? तिकडे माझा अपमान झाला आणि तू हसतीयस. तेव्हा शिवा बोलते, मांजा जास्त लोड घेऊ नकोस, सगळं होईल ठीक. तेव्हा मांजा बोलतो, आता काय ठीक होणार आहे, सगळं तर संपलंय, उद्या त्याचं लग्न होणार आहे. इतकंही आशावादी असणं बरं नव्हे शिवा, तुला का कळत नाहीये? इकडे आता हा चंदन हार मानत नाही. तो विचार करतो, मला कीर्तीच्या खोलीत तर काहीच मिळालं नाही, पण आशूच्या खोलीत नक्कीच मिळेल असं म्हणतच तो आशूच्या खोलीत जातो आणि शोधाशोध करू लागतो. आणि त्याला कोपऱ्यात पडलेलं शिवाचं पोस्टर दिसतं. तो आता शिवाचं पोस्टर बाहेर काढतो आणि बोलतो, शिवा मला माफ कर, मला असं वाटलं होतं या रूममध्ये मला काहीतरी सापडेल, पण मला काहीच सापडलं नाही. आजवर तू माझ्यासाठी किती किती आणि काय काय केलंस, पण मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही. आणि हा शिवा, मी हार मानणार नाही, एक शेवटचा ट्राय नक्कीच करणार, कारण हे सगळं मी तुझ्याकडून शिकलोय असं म्हणत असतो. पुन्हा कपाट शोधू लागतो आणि आता मात्र त्याला ड्रॉवरमध्ये दिव्याची चिठ्ठी दिसते आणि त्या चिठ्ठीला समुद्राची वाळू लागलेली असते. चंदन आता डोकं चालवतो. तो विचार करतो, आशू बीचवर कधी गेला असेल? बरोबर आहे, शिवाच्या बड्डे दिवशी. आणि आता मात्र चंदनला सगळं कळून चुकलेलं असतं, सगळ्याची लिंक लागलेली असते. तो आता लगेच ती चिठ्ठी घेतो आणि सरळ शिवाकडे जातो आणि आजचा भाग इथे संपतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, उद्याचा भाग बघणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण दोन महिन्यानंतर काहीतरी चांगलं बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये दिव्या कीर्ती दोघी आता चांगल्याच पद्धतीने एक्सपोज होणार आहेत. त्यामुळे असेच अपडेट्स ऐकत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye, good night.